गुंतवणुकीचे सोनेरी नियम. ज्याप्रमाणे थेंबा थेंबाने तळे साचते, त्याप्रकारे गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःला बचत करण्याची सवय लावून घ्या. बचत ही एक अशी गोष्ट आहे ज्यावर तुमचा सर्वस्वी ताबा असतो आणि त्यातून जे निर्माण होते ते अनेक महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक आहे. बचतीसारखी उत्तम धनसंपत्ती नाही. बचत वाढवणे म्हणजे तुमचे उत्पन्न वाढवणे. अवाढव्य शॉपिंग खर्च करणे टाळा. बचत खर्च कमी करून वाढू शकते. लोक काय म्हणतील याकडे दुर्लक्ष करायला शिकलात तर तुमच्या गरजा कमी होईल आणि बचत वाढेल. बचत तुमची आपत्तीमध्ये अनपेक्षितपणे तुम्हाला बसणाऱ्या धक्क्यांपासून तुमचे रक्षण करते. ती तुमचे कवच बनते. जसे पिंपळाचे इवलेसे रोप मोठे होत जाते, काही वर्षात पक्ष्यांना आसरा देण्याइतके ते मोठे होते. पुन्हा काही वर्षात वाटसरूंना छाया देण्याइतके मोठे होते आणि बघता बघता त्या इवल्याशा रोपट्याचा मोठा वृक्ष होतो. तसे थोडी थोडी बचत बघता बघता मोठी धनसंपत्ती होते. बचत केलेल्या रकमेची गुंतवणूक करा. कर्ज काढून गुंतवणूक करू नका. गुंतवणूक करताना ध्येय निश्चित करा. कोणाच्याही broker, TV expert, research analyst, मित्र वगैरे सल्ल्याने आंधळ्यासारखी गुंतवणूक करू नका. गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही स्वतः त्याबाबत अभ्यास व संशोधन करा. गुंतवणुकीविषयी कुठलाही निर्णय घेण्याअगोदर त्याचा सर्व बाजू विचारात घेऊन मगच त्यावर अंमलबजावणी करा. गुंतवणूक करताना संयम ठेवा. सर्व रक्कम कोणत्याही एकाच कंपनीत किंवा स्कीममध्ये गुंतवणूक करू नका. गुंतवणूक डायव्हर्सिफाय करा. गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की तुमची बचत भांडवल वाचवून जमा करून योग्य वेळी योग्य ठिकाणी गुंतवणूक करून नफा कमवू शकता. परंतु जर ती बचत भांडवल गमावली तर त्यानंतर तुम्ही योग्य संधीच्या वेळेस गुंतवणूक करू शकणार नाही. एका स्कीममध्ये खूपच कमी रक्कम गुंतवणूक करण्यापेक्षा त्या चांगल्या scheme, shares, mutual fund, FD, RD मध्ये योग्य आणि सुरक्षित रक्कम गुंतवणूक करणे अधिक चांगले. कधीच पैसे गमावू नका आणि हे कधीही विसरू नका. गुंतवणूक करताना तर्कशुद्ध विचार करा. माहितीचा विपर्यास करू नका. संकोच आणि अनावश्यक आशा बाळगणे सोडून द्या. सजग रहा, सतर्क रहा. गुंतवणूक करताना चूक झालीच तर मोठी हानी होण्याआधी योग्य वेळेत त्या स्कीम, शेअर्स, म्युच्युअल फंडमधून बाहेर पडा. गुंतवणूक करताना त्याच त्याच चुका न करणे म्हणजे चांगली गुंतवणूक म्हणता येईल. गुंतवणूक करताना आपल्या चुका करण्याच्या संवेदनशीलतेवर सतत लक्ष ठेवा. गुंतवणूक करताना तुमच्यामध्ये काही प्रमाणामध्ये बेफिकिरी आवश्यक आहे, कारण त्याशिवाय तुम्ही धोके पत्करू शकणार नाही. मात्र ही बेफिकिरी आणि बेपर्वाई उथळ नसावी. ती उथळ असेल तर तुमच्या मानसिकतेच्या विकासाच्या टप्प्यामध्ये अडथळा ठरू शकते. तुम्हाला गुंतवणूकदार म्हणून यश मिळवायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दीर्घकाळासाठी गुंतवणूक करणे. नेहमी गुंतवणुकीविषयी चांगली पुस्तके वाचण्याचा प्रयत्न करा आणि नेहमी शिकत राहा. Thank you.